पहिली बातमी आहे अजित पवारांसंदर्भातली. Baramati मध्ये Ajit Pawar डमी उमेदवार म्हणून अर्ज भरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. सुनेत्रा पवारांचा अर्ज बाद झाला तर खबरदारी म्हणून पर्यायी उमेदवार Ajit Pawar अर्ज भरणार आहेत. Baramati लोकसभेसाठी महायुतीकडून विशेष खबरदारी घेतली जाते. Baramati लोकसभा मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यात आली. येत्या 18 एप्रिलला उमेदवारी अर्ज त्या दाखल करतील असं असताना उपमुख्यमंत्री तसंच पक्षाचे अध्यक्ष Ajit Pawar यांच्या नावे देखील अर्ज भरला जाणार आहे. त्यांच्या नावे सुद्धा अर्ज नेलाय. त्यामुळे Baramati मध्ये Ajit Pawar हे डमी उमेदवार असण्याची शक्यता आहे. ते जाऊयात पुण्याला, आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे. अरुण, डमी उमेदवार म्हणून अर्ज भरला जाणार आहे, का ही खबरदारी घेतली जाते?
राज्यातला सर्वाधिक लक्षवेधी मतदारसंघ म्हणजे Baramati मतदारसंघ. राज्यात सर्वाधिक चुरशीची लढत म्हणजे Baramati मतदारसंघामध्ये.
बरोबर.
राज्यामध्ये दोन दिग्गजांमधली लक्षवेधी लढत म्हणजे Baramati मतदारसंघ. एकूण पार्श्वभूमी लक्षात घेता Baramati मतदारसंघामध्ये कुठल्याच प्रकारची त्रुटी किंवा त्या ठिकाणी आपल्याकडून हलगर्जीपणा होऊ नये यासाठीची खबरदारी ही राजकीय पक्षांकडून घेतली जाते आणि त्याचाच भाग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar या पक्षाकडून आणखी एका उमेदवाराचा अर्ज त्या ठिकाणी नेण्यात आलेला आहे. उमेदवारी या ठिकाणी सुनेत्रा पवार यांना आधीच जाहीर झालेली आहे. 18 तारखेला त्या अर्ज भरणार आहेत. असं असताना त्यांचा अर्ज जर बाद झाला तर काय, या प्रश्नाचं उत्तर म्हणून खुद्द Ajit Pawar यांच्या नावानेच निवडणूक कार्यालयातून अर्ज नेण्यात आलेला आहे. त्यामुळे तुल्यबळ लढत त्या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. सुनेत्रा पवार यांचा अर्ज बाद झाला, रद्द झाला तर त्या ठिकाणच्या निवडणुकीतला एकूणच रंग हा निघून जाऊ शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये महायुती कुठल्याच परिस्थितीमध्ये धोका पत्करायला तयार नाही आणि ती गोष्ट ध्यानात घेऊन खबरदारी म्हणून पर्यायी उमेदवार कोण असू शकतो तो म्हणजे Ajit Pawar आणि म्हणून अजित पवारांच्या नावे तिथे अर्ज निवडणूक कार्यालयातून नेण्यात आलेला आहे. आता उत्सुकता आहे की Ajit Pawar स्वतः अर्ज भरतात का किंवा इतर कोणी आणखी अर्ज भरतात, कारण डमी अर्ज भरणं ही काही नवीन पद्धत नाही. राज्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला माहिती आहे की उमेदवार एकापेक्षा अधिक अर्ज भरत असतात, त्यांचा अर्ज बाद झाला तर पर्याय असायला हवा, तर त्या दृष्टिकोनातून Baramati कडे आपल्याला बघायला लागेल.
बरोबर. ठीक ठीक ठीक. एकंदरीत जर तरचे जरी मुद्दे असले तरी सुद्धा जर Ajit Pawar विरुद्ध सुप्रिया सुळे अशी जर लढत होत असेल तर याकडे सगळ्यात जास्त लक्ष असेल. अरुण, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.